मी येथे आज पत्रकार दिनानिमित्त आपण सगळे उपस्थित राहिले याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकार हा खरंच लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारिता ही फक्त म्हणजे एक लोकांपर्यंत पोहोचण्याचं साधन नसून ती जनजागृतीचं साधन आहे, म्हणजे लोकांमध्ये जागृती करण्याचं साधन आहे. आणि पत्रकारांचं पाचोरा पीपल्स बँकेला वेळोवेळी खूप मोलाचं योगदान लाभलेलं आहे. म्हणजे बँकेचा चांगला काळ असो, बँकेचा वाईट काळ असो, प्रत्येक वेळी पत्रकारांनी या बँकेला ढालीसारखी साथ दिलेली आहे. प्रत्येक वेळेस बँकेचा एक काळ असा होता की आपण आपल्या बँकेच्या ठेवी पंच्याहत्तर कोटी रुपयापर्यंत खाली आल्या होत्या, त्यावेळेस सुद्धा पत्रकारांनी आपल्या बँकेला खूप साथ दिली. पत्रकारांनी सगळ्या पॉझिटिव्ह न्यूज लावल्या, कोणतीच निगेटिव्ह न्यूज आजपर्यंत बँकेच्या बाबतीत पत्रकारांनी लावली नाही आणि त्यांनी खरंच खूप मोलाचं योगदान या बँकेसाठी केलेलं आहे. याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचे, येथे जेवढे पत्रकार उपस्थित आहेत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि मला एक विशेष करून गोष्ट सांगायची आहे की आज आपल्या बँक, आपली पाचोरा पीपल बँक प्रगतीपथाकडे वाटचाल करत आहे. म्हणजे जे बँकेचं ए टी एम आजपासून पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी लागायला पाहिजे होतं ते ए टी एम आज आपल्या बँकेचं लागलेलं आहे आणि आपण थोडक्यात हळूहळू आपण टेक्नॉलॉजीमध्ये पुढे जातोय. याच्यानंतर आपण लवकरच आपल्या बाकीच्या उर्वरित चारही ब्रांचेसवर ए टी एम स्थापन करणार आहोत. व विशेष म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की ते ए टी एम आजचे अद्ययावत ए टी एम असतील, म्हणजे त्या ए टी एममधनं गुगल पे, फोन पे यांच्या माध्यमातून सुद्धा पैसे काढता येतील. आणि लवकरच आपण नेट बँकिंगची सुद्धा सुरुवात करत आहोत. आपण बँकेने, आपल्या बँकेने अनेक अभिनव योजना लोकांसाठी आणलेल्या आहेत आणि त्या योजना आपण एकोणावीसशे पासष्टची एक डिपॉझिट स्कीम चालू केलेली आहे जी दहा वर्षासाठी आहे आणि त्या डिपॉझिट स्कीममध्ये साधारण लोकांना दहा वर्षानंतर एकोणावीसशे पासष्ट प्रत्येक महिन्याला भरल्यानंतर त्यांना दहा वर्षानंतर साधारण नऊ लाख ऐंशी हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे ती अतिशय सुंदर अशी योजना आहे. तसेच लोनच्या सुद्धा आपण नवनवीन योजना आणलेल्या आहेत. म्हणजे आपण आज सोलर लोन जर कोणाला पाहिजे तर बँक फक्त नऊ टक्क्याने त्याला सोलर लोन देत आहे. पाचोरा पीपल्स बँकेचा जो लोनचा रेट एकेकाळी पंधरा टक्के सोळा टक्के होता तो रेट आपण आज अकरा बारा टक्क्यापर्यंत कर्जाचा रेट आणलेला आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या बँकेचा सी डी रेशो हा पन्नास ते पंचावन्न टक्के आहे फक्त. आपल्याकडे लोनेबल फंड खूप चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि म्हणून आपण कर्जाच्या नवनवीन स्कीम आण आणत आहोत. म्हणजे इलेक्ट्रॉनिक कोणतीही वस्तू घेतली कोणी, समजा त्याने इलेक्ट्रॉनिक टू व्हीलर घेतली, इलेक्ट्रॉनिक फोर व्हीलर घेतली, सोलर लावलं त्याने, तर त्याला फक्त नऊ टक्क्याने बँकेकडनं कर्ज मिळणार आहे. ऑटो लोनचा रेट आपण अकरा टक्के करून टाकलेला आहे. म्हणजे आपण सगळ्या बाबतीत आपण आज चांगल्या बँकांशी कम्पीट करण्याचा प्रयत्न करत आहोत व या सगळ्यांमध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांचं खूप आम्हाला मोलाचं योगदान लाभलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. व आज एक पत्रकार दिनानिमित्त निदान वर्षातून एकदा का होईना पण आप आम्हाला आपला सत्कार करण्याची संधी प्राप्त होते, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.